आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा.
नमस्कार, मी दत्ता जगताप, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा येथे आमदार विक्रम पाचपुते यांचा सहावा जनता दरबारही झाला फुल. झाडाझडती घेणं हा आमचा स्वभाव नाही, आमदार विक्रम पाचपुते यांचा विरोधकांना टोला. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांनी आमदारकींची सूत्रे हाती घेताच वेगवान होत सर्वसामान्य जनतेची कामे मार्गी लावण्यासाठी यशस्वी पर्याय म्हणून जनता दरबार भरवण्याचा पाया रोवला. आज जवळपास सहावा जनता दरबार प्रचंड गर्दीत संपन्न झाला. काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. यामुळे जनता दरबाराकडे येण्याचा गर्दीचा ओढा हा प्रचंड वाढतो आहे. या जनता दरबारात साधारणतः 293 अर्ज दाखल होऊन मोठ्या प्रमाणावर विषय मार्गी लागले असल्याचं पाचपुते यांनी बोलताना सांगितलं. अधिकाऱ्यांची झाडाझडती घेणे हे आमदाराचे काम नाही आणि तो आमचा स्वभावही नाही. झापाझापी करणे हे स्टंटबाजीचे लक्षण आहे. या कारणानं पाचपुते कुटुंबाचा तो स्वभाव नसल्यानं शांतपणे काम करून घेण्याकडे आमचा कल असल्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी Daksh Times24 बोलताना सांगितलं.
जानेवारी महिन्यापासून आपण श्रीगोंदा तालुक्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी जनता दरबारची सुरुवात केली. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसादही लाभतोय आणि सांगायलाही आनंद होतो की अलीकडच्या काळामध्ये आता प्रशासनाची जी काही अनेक वर्ष प्रलंबित असणारी कामं होती ती सुद्धा मार्गी लागायला लागलेली आहेत. म्हणजे आता जवळजवळ आजचा आमचा तिसरा जनता दरबार आहे की ज्याच्यामध्ये बऱ्याचशा डिपार्टमेंटचे प्रश्नच उद्भव झाले नव्हते आणि माहिती घेतल्यानंतर एक कळतं की बाबा जनता दरबारमध्ये प्रश्न विचारायला नको म्हणून बरीचशी कामं मार्गी लागतात. त्यामुळे हे एक चांगलं इनिशिएटिव्ह आत्ता आहे आणि जनतेचे प्रश्न सुटतात. माझं अजूनही जनतेला आव्हान असेल की आणखी काही असे प्रश्न आपले प्रलंबित राहत असतील तर आपण हक्काने सांगा. हा जो जनता दरबार भरवायचा मूळ उद्दिष्टच आहे की कामामध्ये सुसूत्रता आली पाहिजे आणि प्रश्न हे लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे. जवळजवळ 80 ते 90% लोकांचे प्रश्न हे एका जनता दरबारमध्ये सुटतात. काही एक 2-5% कामं अशी आहेत की त्यांना थोडासा वेळ लागतो, कारण काही कामं ही प्रशासकीय पातळीवरची असतात आणि वेळखाऊ कामं असतात, त्याला त्याच कामांना फक्त वेळ जातो, नाही तर बहुतेक कामं ही तात्काळ मार्गी लागत आहेत. मोठ्या महत्त्वाचे मुद्दे जे असतात, एकतर पुरवठ्याचे बऱ्यापैकी प्रश्न राहतात. म्हणजे शासनाच्या तांत्रिक अडचणी अशा आहेत की 1 एकरपेक्षा जर क्षेत्रफळ असेल तर त्यांना पुरवठ्यामध्ये किंवा कुपनामध्ये घेता येत नाही. पण हे लक्षात न येता लोक अर्ज करत राहतात आणि मग आमच्या अर्जाला न्याय मिळत नाही, तेव्हा असे केसेस निकाली निघायचा प्रयत्न प्रमाण आहे. रस्ता केसचं प्रमाण आता कमी व्हायला लागलेलं आहे. हे अनेकदा काय झालं, मध्ये आपल्याकडे तहसीलदार 2 वेळेस चार्जेस बदलले, त्यामुळे अनेकशा केसेस ज्या निकालावर होत्या, ज्याला निकाल होणं अपेक्षित होतं, पण ते वेळेत काही निकाल झाले नव्हते, त्यामुळे हे काही प्रश्न परत परत आलेले आहेत. पण महसूल खात्याने पण आता स्वतः स्पॉट पाणीला तहसीलदारांनी जाण्यापेक्षा त्या ठिकाणचे जे तलाठी असतील किंवा मंडल अधिकारी असतील यांना त्यांनी अधिकार देऊन स्पॉट पाहण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे. त्यामुळे अनेकशे केसेस ह्या लवकर मार्गी लागतील असं चित्र तयार झालं.
दादा, आपल्याला सर्कल नाहीये, काही महिन्यांपासून सर्कल जे आले होते चार्ज घेत नाहीयेत, तर आता काय आपल्याला लवकर मिळतील?
आणि आता होऊन जाते. मधल्या काळामध्ये ज्यावेळेस बदल्या झाल्या, या बाहेरच्या तालुक्यातून आले होते, प्रत्येकाचा प्रयत्न असतो की परत आहे त्या ठिकाणी बदली करावी, पण ज्यावेळेस आता लक्षात आलं की बदल्या होणार नाही तर अनेक ठिकाणच्या सर्कल्सनी चार्ज घ्यायला सुरू केलेले आहेत. जे चार्ज घेत नाहीयेत त्यांना नोटिसेस इश्यू करायला वरनंच कलेक्टर ऑफिसवरनं त्यांनी तशा तोंडी सूचना गेलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं की पुढच्या आठवड्याभराच्या आतमध्ये बहुतेक सगळे काय म्हणणार सर्कल असतील हे चार्ज घेतील.
दादा, काही नागरिकांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस आपल्याकडे विषय घेऊन येतात त्यावेळेस आपण अधिकाऱ्यांना जाब विचारता, परंतु आमदार म्हणून जो ज्या पद्धतीने जाब विचारायला पाहिजे त्या पद्धतीने विचारला जात नाही, त्यामुळं कदाचित आमची कामं होत नाहीत असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यावर
नाही, असे कोणते अनुभव असतील तुम्ही हक्काने सांगा. मी आधीही सांगितलं की झापणं किंवा काय म्हणतात झाडाझडती करणं हे काम आमदाराचं नाहीच आहे. हा स्टंटबाजी होतो. म्हणजे जर आपण पाहिलं तर 100रातले 90 कामं मार्गी लागतात. 90% कामं होणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. काही कामं अशी असतात की तात्काळ मार्गी लागू शकत नसतात. त्यामुळे आमचा मुळात व्यक्ती स्वभाव चिडणं नाहीये, त्यामुळे चिडून कुणाला बोलायचा हा काही विषय राहत नाही. शेवटी माणसाचा व्यक्ती स्वभाव बदलू शकत नाही. आमचं मत असं एक काम होतं की नाही हे महत्वाचं आहे. तुमच्याकडे जर अशा स्पेसिफिक कुणाच्या तक्रारी असतील तुम्ही सांगा, आपण संबंधित प्रकरण पाहून नेमकी काय अडचण आहे किंवा टोलाटोलीची उत्तरं असतील किंवा संबंधित लोकांना त्या ठिकाणी शासन काय म्हणा अधिकाऱ्यांकडनं म्हणजे वारंवार सांगून सुद्धा जर मार्ग निघत नसेल तर तुम्ही निदर्शनास आणून द्या. आपण आमच्या केसमध्ये आम्ही जाब विचारत नाही, पण काम मात्र मार्गी करून घेतो. आजच्या जनता दरबारमध्ये जवळजवळ आता 293 अर्ज आले होते. म्हणजे सरासरी हे 250-300ची जी सरासरी आहे ती तेवढीच आहे. पण आपल्या सगळ्यांचे विशेष आभार मानतो. जनता दरबारचा प्रसिद्धी प्रचार चांगला झाल्यासारखं दिसतोय, कारण अनेक ग्रामीण म्हणजे ज्या परिसरातनं म्हणजे ठिकठिकाणावरून लोक आली होती आणि बहुतेक सगळ्या मतदारसंघातल्या म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या परिसरातनं ही कामं आली होती. आणि आमचा प्रयत्न असा आहे की हे संख्या कमी झाली पाहिजे, पण ठीक आहे, कमी जरी होत नसेल तरी लोकांचे प्रश्न मार्गी लागतातच आणि प्रश्न घेऊन येतात याचा अर्थ कुठेतरी आल्यानंतर प्रश्न सुटतोय ह्या अपेक्षेने लोक येतात आणि आपण तो सोडवायचा प्रयत्न करतोय. जलजीवन हा जो स्पेसिफिक विषय आहे याचं आपण पाहिलं असेल तर याची विधानसभेमध्ये पण चर्चा झाली. हा विषय थोडा क्लिष्ट आहे आणि त्यात अनेक अडचणी आहेत. याची म्हणजे उच्चस्तरीय समितीकडनं चौकशी व्हावी अशी माझ्यासहित अनेक आमदारांची मागणी आहे आणि आम्ही त्या मागणीचा पाठपुरावा करतोय. म्हणजे एकट्या गावाचंच नाही तर संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी जलजीवनची झाले, काही ठिकाणी कामं झाले त्याच्या तक्रारी पण नाही आहेत आणि कामं पूर्ण नाही आहेत. म्हणजे काही ठिकाणी जिथे जागृत आहेत ग्रामस्थ ते तक्रार करतात, पण ज्या गावात जागृत नाही आहेत ते शांतपणे म्हणजे अन्याय सहन करतात म्हणलं तरी चालेल. तर असं होऊ नये म्हणून आपण एक उच्चस्तरीय समिती स्थापन होऊन याची चौकशी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू.
जर अधिकारी आपल्या स्तरावर कामाबाबत टोलवाटोली करत असतील तर ते लक्षात आणून देण्याचं आवाहन आमदार विक्रम पाचपुते यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे. या जनता दरबारास मोठ्या संख्येने सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपले प्रश्न जनता दरबारातून मार्गी लागत असल्याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेचं दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.